तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खुशखबर आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर असं सर्व शेतकऱ्यांना आता पीक विमा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर बरेच शेतकऱ्यांना व बरेच जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जी काही जमा झाली नव्हती, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आता खरीप पीक विमा जमा होणार आहे. तर लाखोचा पीक विमा मिळवण्याचे जे काही शेतकरी आहेत ते यवतमाळचे आहेत. तर यवतमाळमध्ये जे काही पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे, त्याचप्रमाणे आता यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला, पुणे, नंदुरबार, परभणी, जळगाव, पालघर, वाशिम, धुळे, बीड, ठाणे, रत्नागिरी, नांदेड, गडचिरोली, सातारा, सिंधुदुर्ग तर असे जे काही जिल्हे आहे त्यामध्ये जे काही तालुक्यांचा समावेश आहे, तर बरेच शेतकऱ्यांना वाटप जे सुरू झालेलं आहे व बरेच जिल्ह्यांमध्ये SMS सुद्धा आलेले आहेत. जर तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये यवतमाळमध्ये जे काही पीक विमा आहे ते जमा झालेलं आहे व बरेच शेतकरी त्यापासून वंचित आहे. जे काही वंचित शेतकरी आहे तर असं सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होईल. तर त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे आता रब्बी पीक विमासुद्धा लवकरच त्याबद्दलसुद्धा अपडेट्स आपल्या चॅनलला मिळेल. जर तुम्ही ई पीक पाहणी त्यानंतर क्रॉप इन्शुरन्स केलेला नसेल तर रब्बी पिकाचे लवकरात लवकर करून घ्या, त्याचीसुद्धा तुम्हाला पीक विम्याची रक्कम जमा होईल. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.